नमस्कार. कानातला मळ ऐकायलाच कसं तरी वाटते, नाही का? आपण सगळेच त्याला काढून टाकण्याच्या मागे असतो. पण जर असं म्हटलं की तो मळ नसून आपल्या शरीराचा एक दुर्लक्षित हिरो आहे तर? हो, चला आज याच हिरोबद्दल जरा जाणून घेऊया. विचार करा, कानात थोडीशी खाज आली किंवा कान जड वाटायला लागला की आपला हात पटकन कुठे जातो? बरोबर, इयरबडकडे. पण जरा थांबा, आपण ज्याला घाण समजून काढायला जातोय ते खरंच फक्त घाण आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. उलट आश्चर्य वाटेल की हा मळ नसून आपल्या कानाचं एक नैसर्गिक संरक्षक कवच आहे. हो, म्हणजे ही घाण नाही, तर आपल्या कानांचा एक पर्सनल बॉडीगार्डच आहे. तर आजच्या या भागात आपण चार महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत. एक, हा मळ आपला मित्र का आहे, शत्रू का नाही? दोन, इयरबड वापरणं धोकादायक का आहे? तीन, कान स्वच्छ करण्याची योग्य पद्धत नेमकी कोणती? आणि चार, डॉक्टरांकडे कधी जायला हवं? चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. मळ हा आपला मित्र आहे, शत्रू नाही. बघूया तरी याचा खरा उद्देश आहे तरी काय? ओके, तर शास्त्रीय भाषेत याला म्हणतात सेरोमेन. पण आपल्याला इतक्या अवघड शब्दांमध्ये जायची गरज नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. हो, आणि एक संरक्षकसुद्धा, जो आपल्या कानाच्या आतल्या नाजूक त्वचेची काळजी घेण्यासाठीच बनलेला असतो. आत्ताच आपण बॉडीगार्डबद्दल बोललो नाही का? तर हा बॉडीगार्ड नक्की काय काय करतो बघा. तो धूळ आणि बॅक्टेरियाला आतच अडवतो. इतकंच काय, अगदी लहान सहान कीटकांना सुद्धा आत जाण्यापासून थांबवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो आपल्या कानाच्या आतली त्वचा कोरडी होऊ देत नाही. आणि ऐका, सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? आपला कान हा एक सेल्फ क्लिनिंग अवयव आहे. म्हणजे त्याला बाहेरून साफ करण्याची काहीही गरज नाहीये. आपण जेव्हा बोलतो, जेवतो किंवा काही चघळतो, तेव्हा आपल्या जबड्याची जी हालचाल होते ना, त्याच हालचालीमुळे जुना मळ आपोआप बाहेर ढकलला जातो. कमाल आहे ना निसर्गाची रचना? बरं, मग जर सगळं इतकं ऑटोमॅटिक आहे तर प्रॉब्लेम येतो कुठे? प्रॉब्लेम येतो आपल्या स्वच्छतेच्या सवयींमध्ये. चला आता दुसऱ्या भागात बघूया की हे इयरबड वगैरे वापरणं आपल्या फायद्याऐवजी नुकसानच कसं करतो. जेव्हा आपण कानात इयरबड किंवा तसली काही वस्तू घालतो तेव्हा नेमकं काय होतं? आपण विचार करतो की मळ बाहेर येतोय, पण खरं तर उलटं होतं. तो मळ बाहेर येण्याऐवजी अजून आत ढकलला जातो, थेट कानाच्या पडद्याजवळ. आणि मग तिथेच तो जमा होऊन त्याचा एक कडक गोळा तयार होतो.
आणि याचे परिणाम ते खूप गंभीर असू शकतात. हा जो मळ कानाच्या पडद्यावर जाऊन बसतो, तो तिथे कडक होतो आणि पडद्यावर दाब टाकायला लागतो. ह्यामुळे ऐकू कमी येऊ शकतं. इतकंच नाही, कधीकधी तर कानाच्या पडद्याला इजासुद्धा होऊ शकते किंवा त्यात छिद्र पडू शकतं. आणि हो, इन्फेक्शनचा धोका तर वाढतोच. ठीक आहे, मग आता प्रश्न असा आहे की कान स्वच्छ करायचेच असतील तर सुरक्षित मार्ग कोणता? चला, आपल्या तिसऱ्या भागात आपण याच योग्य आणि प्रभावी उपायांबद्दल बोलूया. नियम अगदी साधा सोप्पा आहे. कानाच्या आत म्हणजे कानाच्या नलिकेत काहीही घालू नका. ना इयरबड, ना पिन, ना कोणतीही टोकदार वस्तू. मग साफ कसं करायचं? तर फक्त एक ओला मऊ कपडा घ्यायचा आणि त्याने कानाचा फक्त बाहेरचा भाग हळूवारपणे पुसायचा. बस, इतका केलं तरी पुरे. पण मग एक प्रश्न येतोच की जर कानातला मळ आधीच कडक झाला असेल किंवा कान अगदी ब्लॉक झाल्यासारखा वाटत असेल, तर मग काय करायचं? अशा वेळी काही सुरक्षित घरगुती उपाय नक्कीच करता येतात. उदाहरणार्थ बेबी ऑईल, मिनरल ऑइल किंवा ग्लिसरीनचे दोन तीन थेंब कानात टाकायचे. यामुळे काय होतं की तो जो कडक झालेला मळ असतो तो मऊ पडतो आणि मग नैसर्गिकरित्या बाहेर यायला मदत होते. आणि हो, सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने काही विशेष वॅक्स सॉल्व्हेंट ड्रॉप्स वापरणे. आणि आता येऊया आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. घरगुती उपाय ठीक आहेत, पण डॉक्टरांना कधी भेटायचं? ही धोक्याची लक्षणं ओळखणं खूप खूप महत्त्वाचं आहे. जर कानात सतत दुखत असेल किंवा अचानक ऐकायला कमी आलं असेल, कानात काहीतरी विचित्र आवाज म्हणजे शिट्टी वाजल्यासारखा किंवा गुणगुणल्यासारखा आवाज येत असेल, ज्याला टिनिटस म्हणतात, किंवा चक्कर येत असेल, तर अजिबात वेळ घालवू नका. हे सगळे धोक्याचे इशारे आहेत. अशा वेळी ताबडतोब कान, नाक, घसा तज्ज्ञांना भेटणं आवश्यक आहे. आणि जाता जाता एक शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट. तुम्ही कदाचित इयर कॅन्डलिंगबद्दल ऐकलं असेल, तर हे कधीही म्हणजे कधीही करू नका. ते फक्त धोकादायकच नाहीये, तर पूर्णपणे निरुपयोगीसुद्धा आहे. यापासून दूरच राहा. तर आज आपण कानाच्या मळाबद्दलचा एक मोठा गैरसमज दूर केला. पण जरा विचार करा, आपल्या आरोग्याबद्दलच्या अशा अजून कितीतरी चांगल्या वाटणाऱ्या सवयी असतील, ज्यांच्यावर आपल्याला पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. कोणत्या असतील त्या सवयी?